नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण इलो कुणकेश्वरमध्ये. आज हा 28 तारीख आणि 28 तारीखच्या दरम्यान आता आपण इलो कुणकेश्वरमध्ये श्रावण सोमवार. तर श्रावण सोमवाराचा निमित्त साधून आज आपण कुणकेश्वराचं दर्शन घेणार आहोत. तर तुमका पण या व्हिडिओत दर्शन देणार आहोत कुणकेश्वराचं. व्हिडिओ कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. मित्रांनो, आता आपण पोचलो बरोबर कुणकेश्वर मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोर आणि आता थोड्याच वेळात आता आतमध्ये जाणार आहोत. आणि आशिष आता इकडे असा तू घेऊन येईल काय?
हो, मी घेऊन येईल.
घेऊन येलो ना, मी घेते. किती रुपये?
50.
50 ना?
होय.
आपण घेतलेलो नारळ आणि बेल वगैरे सगळा साहित्य याच्यामध्ये हा. तुम्ही इला तर या स्टॉलला नक्की भेट द्या. येते आतमध्ये जाऊन पैसे नंतर दिले चालतील ना? ओके, होयच काढूया चप्पल.
चप्पल आहेच काढूया.
तर चप्पल पण आपण इकडे काढू शकतो.
तसं करता का काय?
आणि आता आतमध्ये जाऊया.
सध्या असं साईड चालू आहे.
सर्व काही घेतला हा कुणकेश्वरासाठी आणि आपण आतमध्ये जाऊया. आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी एक नंबर ध्वज फडकणारो तर भारी वाटता आणि त्याच्या खालती असणारा या श्री क्षेत्र कुणकेश्वर नाव आणि ह्या केलेला चिरेबंदी बांधकाम एक नंबर जबरदस्त वाटता. आणि इकडे आल्यानंतर एक मन प्रसन्न होता. आणि समोर बघताच तुम्ही कुणकेश्वर मंदिराचो कळस इकडूनच आपण बघू शकतो. खूप सुंदर दिसता हा, भारी वाटता. आणि त्याच्यावरती फडकणारो ध्वज एक नंबर. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी तुमका या सूचनांचा पालन करूचाच लागतला, कारण हे असे कपडे तुमका अलाउड नाही आहेत. आणि तुम्ही जर कुठून येत असाल बाहेरून तर तुमका ही सूचना पोचूक हवी, त्याच्यासाठी ही माझं थोडंसं प्रयत्न असा. आणि बघताच तुम्ही हाफ पॅन्ट, जीन्स, फाटकी जीन्स आणि मिनी स्कर्ट्स वगैरे असे हे ड्रेस परिधान करून आपल्या मंदिरात प्रवेश नाही. आणि हे बघा, मंदिरात पूजाविधीसाठी अभिषेक, हे तुमका जर अभिषेक करूचो असा तर या ठिकाणी ह्यो दर फलक असा आणि तुम्ही या दर फलकावरून आपण काय पूजा करूची आता निश्चित करू शकता किंवा तुमका जर करूची असत तर या दर फलकाचे पैसे पेड करूचे लागतील. पण आतमध्ये प्रवेश करूया.
माका वाटता एकंदरीत गर्दी खूप असणार हा, कारण आज श्रावणातलो पहिलो सोमवार हा आणि कोकणची दक्षिण काशी म्हटली जाणारे कुणकेश्वरच्या ठिकाणी आपण इलो आणि बाहेर ज्या प्रमाणात गर्दी दिसता हा त्याच प्रमाणात माका वाटता आतमध्ये लाईन असतली हा किंवा लाईन बाहेर पण इली असतली. आणि नंदी, नंदी नंतर शंकर, आपण नंदीचं दर्शन घेऊ आणि मग आतमध्ये एंट्री करू. आता बघू आतमध्ये तर लाईन तर बाहेर इली हा आणि गर्दी भरपूर असा. आता आपण लाईनीत उभे राहूया. तर मित्रांनो आता आपण लाईनमध्ये इलो आणि सभा मंडपात पण लाईन आहे आणि सभा मंडपातून बाहेर इकडे इलेली लाईन असा आणि खूप नाही म्हटलं तरी अशीच आपल्या समोर आहे. नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी गर्दी असा आणि म्हणजे महाशिवरात्रेक असता तशी नाही पण बऱ्यापैकी इकडे लाईन फिरवली गेलेली आहे. आणि आता आपण थोड्याच वेळात आतमध्ये जाणार आहोत आणि दर्शन घेणार. पण सभा मंडपात प्रवेश केलं आणि तुम्ही बघतास या ठिकाणी प्रसाद असा आणि त्याच्या बाजूकच देणगी वगैरे देवचो काउंटर आहे. जर तुमका देणगी वगैरे देवची लागत असात तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकतात. आणि माका जरी असा वाटलेला की आम्ही 10 ते 15 मिनिटात दर्शन घेऊ निघू, पण असं झालं नाही. आज खूप गर्दी आहे श्रावण सोमवार असल्यामुळे आणि नाही म्हटलं तरी आता आमका लाईनीतच अर्धा तास गेलो आणि इकडे बाहेर आपण उभे होतो मगाशी आणि आता आपण सभा मंडपात प्रवेश केलो. महाशिवरात्रीच्या वेळी या ठिकाणाहून रांग असता, म्हणजे तेव्हा गर्दीत तशी भरपूर असता, त्याच्यामुळे इकडनं रांग केलेली असता. आणि आता आपण मंदिराच्या डाव्या बाजून आतमध्ये येलो आणि समोर बघताच तुम्ही. तर मित्रांनो आता आपण येलो समोर आणि गाभाऱ्याच्या बाहेर असो, गाभाऱ्याच्या बाहेर म्हणण्यापेक्षा त्याच्या अलीकडेच असो आणि तुम्ही या ठिकाणी कुणकेश्वराचं दर्शन घेऊ शकता. एकदम सुंदर असा रूप आपल्या या ठिकाणी दिसता आणि भाविकांचे श्रद्धास्थान असलेलं कुणकेश्वर जबरदस्त. आणि या ठिकाणी सगळे भाविक ते दर्शन घेतात आतमध्ये आणि तुम्ही पण दर्शन घेऊ शकता. पण आता सभामंडपातून आतमध्ये प्रवेश केलो आणि आतमध्ये पण गर्दी भरपूर आहे. गर्दी तर असणारच आहे कारण आज श्रावण सोमवार आहे. आणि हे बघा नंदीचं दर्शन, त्याच्यानंतर मग पुढे इकडे अभिषेक करण्याची पण प्रक्रिया चालू आहे. तुम्ही बाहेर सभामंडपात बघितलात की तिकडे आपण पैसे देऊन रिसिप्ट घेऊनच आपण या ठिकाणी अभिषेक करू शकतो. जर तुमका करूचो असाल तर तुम्ही जी काही फी असतात ती देवस्थान ट्रस्टकडे जमा करून मग तुम्ही अभिषेक करू शकता. आणि आता आपण थोड्याच वेळात जाणार आहोत आतमध्ये.
जसं बाहेर प्रसादाचं आपण टेबल बघितला तसंच आतमध्ये पण प्रसादाचा टेबल असा. आणि इकडे जसजशी टाइम वाढत जाता तशी तशी गर्दी वाढत जाता आणि खूप इकडे इल्यानंतर समाधान वाटता, भारी वाटता. आणि आता आपण दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणाहून बाहेर पडतो आणि इकडे घेऊया आपण प्रसादी. प्रसादी घेतल्यानंतर इकडे समुद्र एकदम सुंदर जबरदस्त खवळलेलो असा आणि इकडनं व्ह्यू पण भारी वाटता. वारं तर जबरदस्त सुटलो आणि समुद्र पण तशाच प्रकारे खवळलेलो असा. दर्शन घेतल्यानंतर इकडून लाईन बाहेर पडता आणि इकडे खूप भारी वाटता, जबरदस्त. आता भरतीची वेळ त्याच्यामुळे या सगळा पाणी वरती इलेला. ओहोटीच्या वेळी खूप खाली पाणी असता, सुकती असता तेव्हा. आणि आता आपण दर्शन घेतल्यानंतर आता थोडा बाहेरच्या परिसरातील मंदिरं असत त्या मंदिरांचं दर्शन घेऊया. आणि या असा कुणकेश्वराचा मंदिर, वरती फडकणारा ध्वज, एक नंबर. तर अशीच दर्शन तर आपला एक नंबर झाला, भारी वाटलं.
खूप मस्त झालं.
आपण लाईनीत नाही म्हटलं तरी 11:30 वाजता राहिलेलो.
होय होय.
आपल्या पडला 10-15 मिनिटात दर्शन, पण तसं काही झाला नाही, गर्दी भरपूर होती.
हा, गर्दी भरपूर होती.
आम्ही गेल्या वेळी गेलेलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, आमचा 10-15 मिनिटातच दर्शन झालेलं.
हा, पण आपण लवकर येलेलो त्यावेळी.
ओके,
आता जर आपण उशिरा येल्यामुळे थोडी आपल्या गर्दी मिळाली.
हा
पण जर तुम्ही लवकर येलास, मंदिर सकाळी 6 वाजता सुरू होता. त्याच्यानंतर संध्याकाळचं ॲक्च्युली टायमिंग माहीत नाही, पण सकाळी 6 वाजता दर्शन रांगा सुरू होतात. पण तेव्हा गर्दी अजिबात नसतं. आपण मागच्या वेळी 8:30 वाजता येलेलो, त्यावेळी अगदी आमचा 10 ते 15 मिनिटात दर्शन झालेला.
हो हो, 8:30 वाजता येईल. 10-15 मिनिटात दर्शन झालं. कारण आता नाही म्हटलं तरी आपण येलो 11:30 वाजता, त्याच्यामुळे बाहेरून पण माणसं पर्यटक येणारे पण भरपूर असत.
होय होय. हा, भाविक येणारे असतात, त्याच्यामुळे गर्दी वाढतात.
हा, भाविक येणारे भरपूर असत, त्याच्यामुळे
तर ते काळजी घ्यावा, शक्यतो लवकर दर्शन घ्यावा.
हा ते
मस्त, खूप सुंदर दर्शन होतं. आणि आता गाभाऱ्यात जाऊन शिवलिंगाक स्पर्श करून आपल्याला दर्शन घेऊक मिळतं. खूप सुंदर वाटतं, खूप चांगला अनुभव होतो आपल्यासाठी.
भारी वाटला.
होय होय.
कुणकेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आपण इलो बाहेरील असणारी जी काही मंदिरं त्या ठिकाणी आता आपण इलो आणि त्या ठिकाणी येऊन आता आपण दर्शन घेणार आहोत. या आपण मंदिरात जाऊन आता आपण दर्शन घेत आहोत. आपण इलो श्री समाधी मंदिराच्या समोर आणि मंदिराच्या कुणकेश्वर मंदिराच्या आजूबाजूच्या म्हणजे बाजूच्या परिसरात त्या ठिकाणी वेगवेगळी अशी मंदिरं आहेत आणि त्या ठिकाणी येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकतास.
समाधी मंदिरातून दर्शन घेतल्यानंतर आता आपण येलो भैरव मंदिरात आणि भैरव मंदिरात येऊन आपण आता दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, नाही म्हटलं तरी या ठिकाणी वेगवेगळ्या देवांची नाही म्हटलं तरी 5-6 ते 6-7 तरी मंदिरं असतात. इकडे हा मंडलिक मंदिर, त्याच्यामुळे खूप इकडे दर्शन घेतल्यानंतर कुणकेश्वराचा इकडे वेळ जाता म्हणण्यापेक्षा इकडे देवांचं आपल्या दर्शन करूक मिळतं. आणि आता आपण इकडे मंडलिक मंदिरमध्ये जाणार आहोत. तर आता मंडलिक मंदिरमध्ये जाऊन इल्यानंतर त्याच्या बाजूकच श्री देव नारायण मंदिर आहे आणि आता नारायण मंदिरमध्ये आता आपण प्रवेश करणार आहोत आणि सुंदर प्रकारे असा दर्शन घेणार आहोत. तर नारायण मंदिरमधून आपण दर्शन घेऊन इल्यानंतर श्री गणपती मंदिरमध्ये आता आपण प्रवेश करणार आहोत. ह्या दर्शनाचा आपला शेवटचा असा म्हणजे हे मंदिर आपण एक प्रदक्षिणा पूर्ण करून इकडे इलो आणि आता गणपतीचं आपण दर्शन घेतो. आपण गणपतीचं आता दर्शन घेतलं. तर मित्रांनो, आता आपण निघूया. दर्शन तर एक नंबर झाला, थोडा वेळ गेलो, नाही म्हटलं तरी 1 तास गेलो, पण दर्शन मस्त झाला, समाधानकारक झाला, मन प्रसन्न करणारा झाला, तर भारी वाटला. तुम्ही जर येणार असाल तर नक्की श्रावण सोमवारला कुणकेश्वरमध्ये या आणि कुणकेश्वराचा दर्शन घ्या, कारण एक वेगळाच समाधान मिळतं दर्शन घेतल्यामुळे. तर ही व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.